घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
आपण आलो आहोत या ठिकाणी रुपाली शिरसाट मॅडमकडे, ज्या बांदा इथून पंचायत समितीच्या तिकिटावर आज त्यांनी आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि त्यांना पक्षाकडून उमेदवारी मिळालेली आहे. एकूणच त्यांना AB form मिळाला आहे, त्यांनी फॉर्म भरलेला आहे. आपल्याला तुम्ही काय सांगू शकाल या सगळ्या संदर्भात? तुम्हाला अधिकृत असं उमेदवार घोषित केलेलं आहे त्यांनी.
बरोबर आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर मी सांगेन की जगात सगळ्यात जास्त सदस्य संख्या असलेला भारतीय जनता पक्ष, ज्याची संपूर्ण भारत देशामध्ये घोडदौड चालू आहे, अशा पक्षाच्या AB फॉर्मवरती, पक्षाच्या कमळ या निशाणीवरती मला निवडणूक लढवायला मिळणार आहे. हा माझ्यासाठी खरोखरच अभिमानास्पद असा क्षण आहे आणि पक्षाने माझ्यावरती जो विश्वास दाखवला त्यासाठी मी भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांचा, आमचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब, पालकमंत्री नितेशजी, खासदार साहेब, राणे साहेब, तसेच सारंग साहेब, मंदाजी कल्याणकर या सगळ्यांचे मी मनापासून आभारी आहे की माझ्यावरती त्यांनी विश्वास दाखवला.
या पंचायत समिती मतदारसंघ जो तुमचा आहे बांदा, त्याच्यात एकूण मतदार किती आहेत आणि किती वार्ड?
हां, बांदा पंचायत समितीला 4000 मतदार साधारण आहेत आणि त्याच्यामध्ये 6 आपल्याकडे बूथ आहेत.
6 बूथ आहेत. मागे आपण ग्रामपंचायतीची निवडणूक लढवली होती आणि त्याच्यात आपण विजयी झाला आहात. त्यावेळी एकूणच जी परिस्थिती होईल त्याच्यापेक्षा आजची परिस्थिती तुम्हाला कशी वाटते का?
नक्कीच पक्षाची परिस्थिती अतिशय भक्कम झालेली आहे. ग्रामपंचायतची निवडणूक झाल्यानंतर लोकसभा आणि विधानसभा आणि आत्ताच झालेल्या महानगरपालिका नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये पक्षांनी सगळीकडेच दैदिप्यमान असं यश संपादन केलेलं आहे आणि बांदा ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा खूप समाधानकारक आमचं काम आहे आणि त्याच्यामुळे नक्कीच पक्षाची स्थिती अजून भक्कम झालेली आहे. त्यामुळे पक्षांनी दिलेल्या उमेदवारांची स्थितीसुद्धा आपसुकच भक्कम आहे.
आपण आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि निश्चितच तुमच्या एकंदर या सगळ्या ह्याच्यावरून बघता तुम्हाला तुमच्या विजयाच्या खात्रीसंबंधी काय सांगू शकाल?
नक्कीच भारतीय जनता पक्षाच्या ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष आहेत श्वेताताई कोरगावकर, बांदा ग्रामपंचायतीच्या सरपंच आहेत प्रियंकाताई नाईक, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रवास केलेला आहे. कार्यकर्त्यांपासूनचा आमचा प्रवास आज ग्रामपंचायत सदस्य, तर या सगळ्यांच्या मार्गदर्शनामुळे आमचं कामसुद्धा तसंच त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आदर्शवत असा आहे आणि त्यामुळे मला विजयाची अगदी निश्चित खात्री आहे आणि कोणताही मनात किंतु नाही. प्रचंड बहुमताने आम्ही पंचायत समिती, जिल्हा परिषद दोन्हीही विजयी होणार.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.